आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
शिंदखेडा शहरातील जनता हायस्कूलचे क्रीडा स्पर्धेत वर्चस्व कायम. क्रीडा व युवक कल्याण सेवा संचालनालय, महाराष्ट्र राज्य व जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय Dhule यांच्या संयुक्त विद्यमानानं आयोजित शिंदखेडा तालुकास्तरीय शासकीय क्रीडा स्पर्धा नुकतीच हस्ती पब्लिक स्कूल दोंडाईचा इथं संपन्न झाली असून सदर तालुकास्तरीय मैदानी स्पर्धेत जनता हायस्कूल कला व विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय शिंदखेडा येथील विद्यार्थी विद्यार्थिनी क्रीडा स्पर्धेत यश कायम ठेवले असून वयोगट 14 वर्ष मुले व 17 वर्ष मुली वयोगटातील विद्यार्थी खुशाल सदानंद मराठे व विद्यार्थिनी सुवर्णा भिल यांनी शिंदखेडा तालुक्यातून गोळाफेक स्पर्धेत प्रथम क्रमांक पटकावला. तसेच 400 मीटर धाव स्पर्धेत योगिनी गोपाल भामरे या विद्यार्थिनीनं द्वितीय क्रमांक पटकावत जिल्हास्तरीय सदर विद्यार्थ्यांनी आपलं स्थान निश्चित केलं आहे. तसेच वयोगट 14 वर्ष आतील रिले धाव स्पर्धेत योगिनी भामरे, आरोही पाठक, योगिता भिल व योगिता पानपाटील यांनी द्वितीय क्रमांक तर 200 मीटर धाव स्पर्धेत मनस्वी पवार तृतीय क्रमांक मिळवत यश संपादन केले. सदर मैदानी स्पर्धेतील विद्यार्थी व विद्यार्थिनींना क्रीडा शिक्षक एन. जे. देसलेसह उपशिक्षक जतीन बोरसे यांचं मार्गदर्शन व योग्य नियोजन लाभले होते. याप्रसंगी सदर विद्यार्थ्यांचा व शिक्षकांचा सत्कार व सन्मान स्पर्धेच्या ठिकाणी करण्यात आला. सदर मैदानी स्पर्धेतील विजयी व सहभागी विद्यार्थ्यांचे व मार्गदर्शक शिक्षकांचे संस्थेचे अध्यक्ष भाऊसाहेब मनोहर गोरख पाटील तसेच उपाध्यक्ष, सचिव, खजिनदार व संस्थेचे सर्व ज्येष्ठ संचालक मंडळ तसेच महाविद्यालयाचे प्राचार्य एस. एस. पाटील, पर्यवेक्षक बी. जे. पाटील, ज्येष्ठ शिक्षक S. K. Jadhav, D. H. Sonawane, S. A. Patil व वरिष्ठ लिपिक किशोर पाटील तसेच सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी वृंद यांनी अभिनंदन व कौतुक करत पुढील जिल्हास्तरीय स्पर्धेसाठी शुभेच्छा दिल्या. संपादक भूषण पवार.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JB TV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.